नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला कुड्याच्या शेंगाची रानभाजी ही करून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर तुम्हाला आज मी कुड्याच्या शेंगाची भाजी करून दाखवते. तर ह्या कुड्याच्या शेंगा मी आता उकडून ठेवले आहेत, उकडायला ठेवले आहेत. असं 2-3 वेळा उकडल्या त्यानंतर ते पाणी गाळून टाकायचं आणि परत पाणी घालून परत उकडायचं असतं. तर चला आता बघूया आपण. हे आता तिसऱ्यांदा आता मी उकडत ठेवलेले आहेत पाणी गाळून, कारण ते जरा कडू लागतात जरा ह्या शेंगा म्हणून. आम्ही आता कांदा घेतलेला आहे. आता कांदा मी बारीक चिरून घेते. तर आता मी हे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. थोडंसं आता मी खोबरं कातून घेते, जास्त नाही, थोडंसंच हे करायचं. हे आता शेंगा आता उकडल्या आहेत, मी आता त्याचं पाणी आता गाळून घेते. आणि हे एवढं खोबरं घेतलेलं आहे. हा मी एक कांदा घेतला आहे उभा चिरून आणि थोडीशी लसूण घेतली आहे, बारीक चिरली आहे. आता मी हे सगळं खोबरं भाजून घेते. थोडंसं मी तेल घातलं आहे तव्यामध्ये. आता लसूण घालते. लसूण आपण भाजून घेऊया आता. आता हे लसूण भाजून झाली आहे, आता त्यामध्ये कांदा घालते आणि कांदा पण आता भाजून घेते. आता आपला कांदा आणि हे लसूण भाजलं आहे, मी त्यामध्ये आता हे खोबरं घालून घेते आणि खोबरं पण भाजून घेते.
कुठे आहेत काय काय
हे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे.
तुम्हाला सांगतो, आम्ही आता आमच्या
तर हे बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचं.
ती पण त्या लाईनमध्ये होती स्टार हेल्थच्या, तिला 75,000 मिळाले गुन्हे.
हां, मग तुम्हाला कसं काय तुम्ही प्लॅन बदलला असेल तुम्ही. हो हो हो. बर. काय नाही, बसून बसून घरी बसून.
थोडंसं अजून थोडं भाजलं पाहिजे, जरा व्यवस्थित भाजून घेते.
हो साहेब.
खोबरं छानपैकी भाजून झालं आहे, तेव्हा आता मी प्लेटमध्ये काढते ते.
साहेब कुठे आहे? नमस्कार. होय का? काय भेट मी तुमचं दाग मागलाय साहेब, म्हटलं गावी गेला का काय काय गेलं काय? हो, आजच आलोय.
गॅस बंद करते.
हो, म्हटलं पाऊस मरणाचा.
आता ह्या खोबऱ्यामध्ये मी आता थोडा मसाला मिक्स करून घेते. हा घरगुती मसाला आहे, मालवणी मसाला, तो मी आता मिक्स करते. आणि हे खोबरं थंड झालं का नंतर मी मिक्सरमध्ये वाटून घेते.
कुठे आलंच कुठे साहेब? आहे कुठे? कोणच नाही. नाही, गावी ना. तुम्ही कुठे आहात? ते बरं झालं, नाही तर नंतर मग एकदमच ती म्हणजे काय गर्दी भरपूर असते.
हे कुड्याच्या शेंगा आता मी घट्ट पिळून घेतल्या आहेत व्यवस्थित. त्यातलं पाणी एकदम पूर्ण गाळायचं आणि नंतर घट्ट पिळून घ्यायच्या.
अरे वा, मस्तच काम झालं मस्त तुमचं.
कढईत तेल घातलं आहे, आता कांदा फोडणीला घालते.
नाही, बसचं कसं आहे आमच्याकडे.
तर हे मिक्सरमध्ये मी खोबरं घातलं आहे आणि जास्त नाही, थोडंसं पाणी घालून हे वाटून घेते. जाडसरच वाटायचं. एक मी हा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. काही काही जण घालतात टोमॅटो. कांदा व्यवस्थित परतून घेते. टोमॅटो सगळीच जण घालत नाही, पण मी घालते. कांद्यामध्ये आता मीठ घालते थोडंसं, म्हणजे तो पटकरून कांदा भाजला जाईल. आता आपला कांदा आता भाजत आला आहे, थोडीशी हळद टाकते मी, थोडासा हा मसाला टाकते. हा साधा मसाला आहे, मगाशी टाकला आहे तो मालवणी मसाला होता. आणि त्यामध्ये मी आता हे टोमॅटो टाकते. टोमॅटो व्यवस्थित शिजले, शिजून घेते आता.
आता टोमॅटो हा आता शिजत आले. आता ही भाजी त्यामध्ये व्यवस्थित परतून घेते. व्यवस्थित आता हे तेलात परतवते. आता हे मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेतले, म्हणजे बारीक नाही, जाडसर वाटलं आहे. ते आता भाजीमध्ये घालते. हे बघा, खोबरं मी घातलं आहे, जाडसरच वाटलं आहे, सुकंसारखं. आता व्यवस्थित हे परतून घेते. हे मिक्सरमध्ये आता थोडं पाणी घातलं आहे, त्याच्यामध्ये घालते, भाजीमध्ये घालते. थोडंसं मीठ घालते जरासं, कारण मगाशी कांदा शिजायला थोडंसं घातलेलं होतं मीठ, आता थोडं घातलं पाव चमचा. आता झाकण ठेवून थोडीशी शिजून घेते. थोडीशी कोथिंबीर घालते. तर आता हे आता खोबरं घालून आता 5 मिनटं झालेली आहेत आणि हे आता व्यवस्थित सुकी झाली भाजी मस्तपैकी. तर आता ही कुड्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. छान लागते, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.